सर, periodpain हे प्रत्येक मुलीमध्येच होतं का? का पिरियडच्या वेळेला पेन नसलेल्याही मुली असतात? एक जोडपं माझ्याकडे आलं आणि the moment she uttered the word पोटात दुखतं, त्याने कट करून टाकलं तिला आणि नाही म्हणजे तसं नॉर्मलच दुखतं. I had to ask him, normal म्हणजे काय रे बाबा? एक दिवस जरी मला सुट्टी घ्यावी लागते आणि घरी बसावं लागतंय शाळेमधनं, कॉलेजमधनं, ऑफिसमधनं, that is something which you have to go and show to a gynecologist. Severe periodpain म्हणून ती मुलगी माझ्याकडे आली. मला नेहमीच वाटलं की periodpain हे नॉर्मल आहे. आईने मला सांगितलं की हे नॉर्मल आहे. त्याच्यानंतर मी जेव्हा नोकरीला लागले तेव्हा त्याही म्हणा हो माझ्याही पोटात थोडंसं दुखतं. So I was always under the impression की हे नॉर्मल आहे. तपासण्या करून घेतल्या, we had shocking results की तिचं 40%च त्या बाजूची किडनी फंक्शनल होती. नमस्कार, मी डॉक्टर चैतन्य गणपुले. मी निओ वुमन क्लिनिक आणि यश IVFचा मॅनेजिंग डायरेक्टर आहे. womenhealth या विषयामध्ये आम्ही काम करतो. अगदी तिच्या जन्मापासनं, त्याच्यानंतर ती वयात आल्यावरती येणारे प्रॉब्लेम्स, अडचणी, त्याच्यानंतर प्रेग्नन्सी, प्रेग्नन्सी केअर, बर्दिंग आणि त्याच्यानंतर येणाऱ्या स्त्रियांच्या आयुष्यामधल्या इश्यूज ऑर प्रॉब्लेम्स या सगळ्यांबरोबर आम्ही डील करत असतो. मी MD gynaecology आहे आणि त्याच्यानंतर काही क्षेत्रामध्ये मी आणखीन उच्च शिक्षण घेतलेलं आहे आणि गेली 25 वर्ष पुणे शहरामध्ये मी वुमन हेल्थवरती काम करतो आहे. सो periodpain हे आजकाल खूप नॉर्मल आहे असा एक प्रचलित गोष्ट आहे आणि त्याच्याविषयी आपण आज थोड्याशा गप्पा मारणार आहोत. आपल्याकडे लहानपणापासून जर तू बघितलंस तर आपल्या घरामध्ये आई मुलीला कायमच सांगत आली आहे की अगं पाळीच्या वेळेला थोडंसं पोटात दुखणं हे नॉर्मल आहे. त्याच्यामुळे ते तिच्या मनामध्ये इतकं लहानपणापासून बसलेलं असतं की मोठं झाल्यानंतर कशाला नॉर्मल म्हणायचं आणि कशाला ॲबनॉर्मल म्हणायचं ह्याच्यामधला डिफरन्शिएशन जे आहे ना तेच कुठेतरी निघून जातं. आणि बऱ्याच वेळेला काहीतरी त्याला सिरियस कारण असूनसुद्धा ते डायग्नोज होत नाही आणि म्हणून periodpain नॉर्मलाईज करायला पाहिजे का, तर नाही, periodpain नॉर्मलाईज करून चालणार नाही आहे. मग आपलं आपण नको करायला, आपण गायनेकॉलॉजिस्टकडे जाऊया, त्यांना बघू देत, त्यांना ठरवू देत की हे नॉर्मल आहे का ॲबनॉर्मल आहे, अजून मला काही तपासण्या त्याच्याविषयी करायच्या आहेत का, न करता काही औषधं द्यायची आहेत का औषधंही द्यायची नाही आहेत. सो बऱ्याच वेळेला तुला दिसतं की मुली शाळेत जात नाहीत त्या 2-3 दिवस, ओके. तेव्हा आई बऱ्याच वेळेला म्हणत असते की मलाही हेच होत होतं, मी कधी शाळा बुडवली नाही, तू कशाला शाळा बुडवली, right? And that continues. नवरा बायको जेव्हा असतात त्यावेळेला नवरा इतकं ते नॉर्मलाईज करून टाकतो. मी तुला परवाचाच एक किस्सा सांगतो. म्हणजे आता आमच्याकडे दिवस राहत नाही आहेत म्हणून उपचार घ्यायला येणारे बरीच जोडपी असतात. असंच एक जोडपं माझ्याकडे आलं आणि they had come for the first time आणि ती मला सांगताना सांगायला लागली होती की मला पोटात दुखतं पाळीच्या वेळेला. The moment she uttered the word पोटात दुखतं, त्याने कट करून टाकलं तिला. आणि नाही म्हणजे तसं नॉर्मलच दुखतं. I had to ask him की नॉर्मल म्हणजे काय रे बाबा? नाही मग एखाद दोन गोळ्या घेतल्या की बरं वाटतं. म्हटलं गोळ्या घ्यायला लागतात ना, म्हणजे ते नॉर्मल आहे का? कारण कुठेतरी त्यालासुद्धा लहानपणापासून ना हेच ऐकू येतं की पिरियडच्या वेळेला पेन असणं हे नॉर्मल आहे. एखाद दोन गोळ्या घेतल्या, एखाद दोन दिवस गोळ्या घेतल्या की that's all what you should be doing. पण ह्या सगळ्यामध्ये बऱ्याच सिरियस इश्यूजचं डायग्नोसिस व्हायला खूप उशीर लागतो किंवा वेळ लागतो. आपल्या समाजामध्ये endometriosis ह्या आजाराविषयीचा अवेअरनेसच खूप कमी आहे अजून. त्यांना periodpain म्हणजे काय माहिती आहे, PCOS म्हणजे काय माहिती आहे, प्रेग्नन्सी राहत नाही आहे तर fertilityissues काय असू शकतात ह्याच्याविषयी बऱ्याच लोकांना माहिती आहे. परंतु endometriosis या आजाराविषयी खूप काही बोललं गेलेलं नाही आहे. सर, periodpain हे प्रत्येक मुलीमध्येच होतं का? का पिरियडच्या वेळेला पेन नसलेल्याही मुली असतात? सो याचं उत्तर हो असं आहे. इन the sense सगळ्याच मुलींमध्ये पिरियडला पेन होईल असं नाही आहे. काही मुलींमध्ये पिरियडला पेन होईल पण काही जणांमध्ये होणार नाही असंही आहे. पण काही जणींमध्ये जेव्हा होत नाही त्यावेळेला थोडंसं जेनेटिक, मी म्हटलं तसं की प्रिडिस्पोजिशन असू शकतं. तिला जर endometriosisचं जेनेटिक प्रिडिस्पोजिशन नसेल समजा, तर तिला कदाचित periodpain होणार नाही. परंतु लाईफस्टाईल काय आहे आपली हे पण थोडंसं आपल्याला बघायला पाहिजे. त्या मुलीची लाईफस्टाईल काय आहे हे पण आपण जर पाहिलं तर बऱ्याच वेळेला असं होतं की ती लाईफस्टाईल खूपच चांगली असते. ओके, स्ट्रेस फॅक्टर बऱ्यापैकी तिच्या आयुष्यामधला कमी असतो. आता बेसिकलीच कमी असेल किंवा तो कमी करण्याकरता ती काहीतरी स्वतःहून करत असेल. ओके, सो या सगळ्यामध्ये आपला आत्ताच्या लाईफस्टाईलचा खूप मोठा वाटा आहे. These are all called as non communicable diseases, NCDs म्हणतो आम्ही त्याला. डायबिटीज आला, थायरॉईड आलं, ब्लड प्रेशर आलं, हे सगळे, ओबेसिटी आली, हां, these are all NCDs. Endometriosis आलं, these are all NCDs. आता NCDsचा लाईफस्टाईलशी नक्की संबंध आहे. हल्ली तू बघितलंस तर आपलं लाईफस्टाईल इतकी एरॅटिक झाली आहे. आपल्या खाण्याच्या वेळा व्यवस्थित नाही आहेत. आपण काय खातो याच्यावरती काहीच कंट्रोल नाही. घरी आईने केलेले पदार्थ आपल्याला आवडत नाहीत, त्याच्यामुळे आपण आईने जरी घरी स्वयंपाक केलेला असला तरी बाहेरनं ऑर्डर करतो. पूर्वी कसं होतं, तुला निदान उठून बाहेर जाऊन खायला लागायचं किंवा तुला बाहेर जाऊन ते पार्सल घेऊन घरी यायला लागायचं. आता तू घरी बसल्या बसल्या तुझं काय काम आहे ते चालू ठेवतोस, पिक्चर बघत असशील, TV बघत असशील किंवा खरंच काहीतरी ऑफिसचं काम करत असशील, ते तू करत असतोस आणि एकीकडे तू एक ऑर्डर देऊन टाकतोस, 5 मिनिटात काहीतरी ते घरी येतं. All these have got endocrine disruptor chemicals असतात. Okay, so these are called as EDCs. आता ह्याच्यामुळे आपल्या ह्या सगळ्या NCDsचं प्रमाण खूप वाढतं आहे. त्याच्याविषयी पण अवेअरनेस क्रिएट करणं अत्यंत गरजेचं आहे. अगदी साधं आणि खूप कॉमनली वापरलं जाणारं उदाहरण तुला देतो मी.
Which is bottled water. These all water bottles contain the plastic which it has got bisphenols नावाचा एक प्रकार असतो की जो त्याच्यामध्ये असतो. सो त्याच्यामध्ये साठवलेलं पाणी जर तू घेतलंस तर ते बिस्फेनॉल तुझ्या पोटात जातं आणि त्याच्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी पुढं आयुष्यात तुझ्या घडण्याची शक्यता असते, राईट? तसंच फ्राईड फूड्स जे आपण खातो, म्हणजे फ्राईज खातो, त्याच्यामध्ये सुद्धा हे EDCs खूप जास्त प्रमाणात असतात. आणि म्हणून कुठेतरी असं वाटायला लागलं आहे आम्हाला की we should start going back to where we were a few generations before. मातीच्या भांड्यांमध्ये ज्या गोष्टी सुरू झाल्या, त्याच्यानंतर कॉपर वेसल्स आली, त्याच्यानंतर पितळ्यांची भांडी आली, त्याच्यानंतर स्टील आलं आणि त्याच्यानंतर आता प्लास्टिक आलं आहे, right? So if we decide to go back a few generations, it would be actually healthier for all of us. आणि हे जर आपल्याला टाळायचं असेल तर आपल्याला आत्ताच त्याच्यावरती काहीतरी विचार करायला पाहिजे. आपल्या लाईफस्टाईल्समध्ये अगदी निश्चितपणे आपण बदल करायला पाहिजे. आपल्या देशामध्ये गेल्या काही वर्षांमध्ये पाळीच्या वेळेला पोटात दुखण्याचं प्रमाण वाढलं आहे का, असा प्रश्न जेव्हा येतो ना, त्यावेळेला माझं उत्तर आहे हो, भारतामध्ये याचं प्रमाण गेल्या काही वर्षांमध्ये वाढलेलं आहे नक्की. आता त्याला काही कारणं आहेत. एक पहिली, आपण आत्ता मगाशीच बोललो त्याप्रमाणे लाईफस्टाईल चेंजेस आपल्या देशामध्ये जे झालेले आहेत. आपण पाश्चात्यीकरण करायचा प्रयत्न करतो, आपल्याकडे त्यांचं कॉपी करायची एक लाट आहे किंवा पद्धत आहे, पण त्याच्यामुळं हे प्रमाण नक्की थोड्या प्रमाणामध्ये वाढलं आहे, पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट, टेक्नॉलॉजी डायग्नोसिस करायची वाढली आहे. आपल्याकडे सगळ्या सोयी सध्या उपलब्ध आहेत, त्या गोष्टीमध्ये भारत नक्कीच एक अग्रेसर देश आहे असं मी म्हणेन. आपल्याकडे डायग्नोसिससाठी सगळ्या गोष्टी उपलब्ध आहेत. उदाहरणार्थ sonography, CT scan, MRI ह्या सगळ्या गोष्टी काही वर्षांपूर्वी किती ठिकाणी उपलब्ध होत्या? तर मोठ्या शहरांमध्ये एखाद दुसऱ्या ठिकाणी त्याची उपलब्धता होती. आज बघितलंस तू तर तालुक्याच्या लेवलला सुद्धा ह्या सगळ्या गोष्टी उपलब्ध आहेत. सोनोग्राफी तर त्याच्याहीपेक्षा अजून खालच्या लेवलला उपलब्ध झालेली आहे. ह्या सगळ्या गोष्टींमुळे सुद्धा डायग्नोसिसचं प्रमाण वाढलेलं आहे. त्याच्यानंतर tretment मोडॅलिटीज ज्या आहेत त्यासुद्धा सगळ्या आपल्याकडे तेवढ्याच जास्त प्रमाणामध्ये आता अवेलेबल झालेल्या आहेत. ह्या कारणांमुळे सुद्धा थोडंसं प्रमाण वाढलं आहे. तिसरी गोष्ट मला असं वाटतं की हे आपण जे अवेअरनेस प्रोग्रॅम्स करतो आहोत, ज्याच्यापासनं आपण समाजाला periodpainविषयी जागरूकता निर्माण करायचं काम करतोय, त्याच्यामधनं सुद्धा बऱ्याच जणी येतात की ज्या कदाचित आल्या नसत्या. मी सर तुमचा मी आता उदाहरणार्थ काही दिवसांनी माझ्याकडे कदाचित काही मुली येतील, सर तुमचा vaicharik kidaवरचा प्रोग्राम ऐकला आणि तो ऐकून मला असं वाटलं की कदाचित मला पण endometriosis आहे की काय, म्हणून मी तुम्हाला दाखवायला आली आहे. See, this is how it will increase, right? परत प्रत्येक मुलीमध्येच endometriosis असेल असं नाही, परंतु त्यांनी यावं आणि endometriosis आहे नाही आहे याचं डायग्नोसिस gynecologist कडनं करून घ्यावं एवढं जरी झालं ना तरीसुद्धा त्याच्यावरचे इलाज बऱ्यापैकी लवकर सुरू होतील आणि त्याच्यामुळे as I said the complications which are arising out of this endometriosis will definitely reduce. सगळ्याच पिरियड पेनच्या पेशंटमध्ये किंवा मुलीमध्ये endometriosis असेल असं नाही. सो आपण कसं ओळखावं की आपल्याला कुठल्या क्षणाला डॉक्टरकडे जायचं आहे? तर जेव्हा तुझं पेन सहन होत नाही आहे अशा स्टेजला असेल, एक दिवस जरी मला सुट्टी घ्यावी लागते आणि घरी बसावं लागतं आहे शाळेमधनं, कॉलेजमधनं, ऑफिसमधनं, that is something which you have to go and show to a gynecologist. हां, हे पेन सुरू कधी होतं याच्यावरही अवलंबून असतं. बऱ्याच जणींमध्ये ते पेन एखाद दोन दिवस पिरियडच्या आधी सुरू होतं आणि पिरियड आल्यावरती ते रिलीव्ह होतं. असं असेल तर बऱ्याच वेळेला ते endometriosisचं पेन नाही आणि म्हणून त्यांच्यामध्ये खूप काळजी करायचं कारण नाही आहे. So yes, periodpain to some extent आपण नॉर्मलाइज करू शकतो, पण सगळेच periodpain नॉर्मलाइज करणं योग्य नाही आहे. सो endometriosis हा आजार काय आहे हे आपण आधी थोडंसं समजून घेऊयात. ओके, गर्भाशयाच्या पिशवीला एक आतून अस्तर तयार होत असतं दर महिन्याला, ज्याला आम्ही एंडोमेट्रियम असं म्हणतो. त्याच्यापासनं तयार झालेला हा अर्थातच ग्रीक वर्ड आहे endometriosis नावाचा, की ह्या एंडोमेट्रियमवरनं तो डिराईव्ह झाला आहे. तर हे एंडोमेट्रियम जेव्हा गर्भाशयाची पिशवी सोडून इतरत्र वाढायला लागतं त्यावेळेला आम्ही त्याला endometriosis असं म्हणतो. ते इतरत्र कुठेही असू शकतं बरं का. सुरुवातीला ते गर्भाशयाच्या पिशवीच्या आजूबाजूला असतं आणि मग ते तिथून लांब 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 जायला लागतं आणि ते अगदी पार आपल्या डायफ्रॅमपर्यंत, म्हणजे लंग्स आणि पोट याच्यामध्ये जो एक पडदा आहे ज्याला आपण डायफ्रॅम म्हणतो, त्या डायफ्रॅमपर्यंत पण जाऊ शकतं. आणि डायफ्रॅमचा छोटासा भाग मला ऑपरेशन करून काढायला लागला आहे तिचे सिम्पटम्स कमी करण्याकरता म्हणून, इथपर्यंत त्या गोष्टी जाऊ शकतात. पण इन शॉर्ट हे एंडोमेट्रियम जेव्हा तिथं जातं त्यावेळेला आपण त्याला endometriosis असं म्हणतो आणि म्हणून तो प्रोग्रेसिव्ह आजार आहे. प्रत्येक पाळीच्या वेळेला जसं हे एंडोमेट्रियम आपल्या शरीराबाहेर टाकलं जातं तसंच ते आपल्या शरीरामध्ये पण जात असतं. पण जेव्हा ते शरीरामध्ये जातं, it should actually be a dead tissue, right? कारण तो डिटॅच झाला आहे, तो गर्भाशयाच्या पिशवीपासून वेगळा झाला आहे. तो वेगळा झाल्यावरती त्याला काही ब्लड सप्लाय नाही किंवा तो जिवंत राहू शकत नाही. पण काही मुलींच्या शरीरामध्ये असे काही बदल घडतात. पण दोन सगळ्यात इम्पॉर्टंट थिअरी ज्या ॲक्सेप्ट हल्ली केल्या जात आहेत त्या म्हणजे it's an inflammatory process असं म्हटलं जातं आणि ती थोडीशी जेनेटिकली प्रीडिस्पोज्ड आहे, म्हणजे ती थोडीशी अनुवंशिक आहे असं एक आता समोर यायला लागलं आहे. सो जशी प्रत्येक महिन्याला तुला पाळी येणार आहे तसं ते एंडोमेट्रियम त्या ठिकाणी जाऊन बसणार आहे आणि काही मुलींमध्ये ते पुन्हा जिवंत होणार आहे. ज्या मुलींमध्ये ते पुन्हा जिवंत होणार आहे त्यांच्यामध्ये endometriosis हा आजार येणार आहे आणि तो मंथ ऑन मंथ वाढत जाणार आहे, त्याची सिव्हिअरिटी वाढत जाणार आहे. त्याच्यामुळे जेवढ्या लवकर तू त्याचं निदान करशील तेवढ्या लवकर त्याच्यावरती उपचार सुरू होतील, तेवढे त्याच्यातनं उद्भवणारी कॉम्प्लिकेशन्स जी आहेत ती कॉम्प्लिकेशन्स कमी होतील.
आता ह्या endometriosisचं कॉम्प्लिकेशन किंवा डायग्नोसिस आपण जर वेळेत केलं नाही तर गोष्टी काय स्तराला जाऊ शकतात ह्याचं एक तुम्हाला थोडक्यात तुला उदाहरण देतो. एक पेशंट माझ्याकडे आली होती, परत सिव्हिअर periodpain म्हणून ती मुलगी माझ्याकडे आली आणि तिला मी पहिला प्रश्न विचारला की काय गं, केव्हापासून तुझ्या पोटात दुखतं? साधारणपणे वय तिचं 25-26 असेल. तर पहिली गोष्ट काय म्हणाली, नाही जशी पाळी येते तसं माझ्या पोटात दुखतंच. सो लास्ट से 13-14 वर्षाची असेल ती त्यावेळेला तिने जर तिला पाळी यायला लागली असेल तर गेले 10-11 वर्ष तिच्या पोटात दुखतंय प्रत्येक पाळीच्या वेळेला. ओके, मग तिला विचारलं मी की बा ह्याच्या आधी तू कधी उपचार घेतलेस का याच्यावरती? ती म्हणली की नाही सर, मला नेहमीच वाटलं की periodpain हे नॉर्मल आहे. आईने मला सांगितलं की हे नॉर्मल आहे. त्याच्यानंतर मी जेव्हा नोकरीला लागले त्यावेळेला आजूबाजूच्या मुलींबरोबर जेव्हा आपण गप्पा मारतो तेव्हा त्याही म्हणा हो माझ्याही पोटात थोडंसं दुखतं. So I was always under the impression की हे नॉर्मल आहे, पण जेव्हा हे मला सहनच होईन असं झालं आहे त्यावेळेला मी आज तुमच्याकडे आले. मग आम्ही त्यांच्या तपासण्या करून घेतल्या आणि त्याच्यामध्ये असं लक्षात आलं की तिचा एका बाजूचं युरेटर म्हणजे डाव्या बाजूचं युरेटर जे होतं ते किंक झालेलं होतं. आता युरेटर काय आहे तर किडनीपासनं लघवीच्या पिशवीपर्यंत युरिन वाहून नेण्याकरता एक छोटी नळी असते ज्याला आम्ही युरेटर म्हणतो, आणि त्याच्यामुळे तिच्या लेफ्ट साईडच्या किडनीला सूज आलेली होती. मग आम्ही पुढच्या तपासण्या केल्या की त्या <clears throat> किडनीचं फंक्शन किती शिल्लक राहिलं आहे, काय आहे हे पाहण्याकरता. So we had shocking results की तिचं 40%च त्या बाजूची किडनी फंक्शनल होती. आता ही 40% फंक्शनॅलिटी जी आली 100वरून 40ला जी आली ती काय एका दिवसामध्ये आलेली नाही. It took few months or years to that stage to come, right? मग माझ्या असं की जेव्हा तुला पाळी यायला लागली तेव्हापासून periodpain होता, गेल्या काही वर्षांमध्ये तो वाढत होता, आधीच जर आली असती आणि आपण हे डायग्नोसिस जर आधीच करू शकलो असतो तर कदाचित जे 40% किडनी फंक्शन राहिलं आहे ते 80%लाच मी त्याच्यावरती इलाज करू शकलो असतो, किंवा फंक्शन 100% असतानाच मी त्याच्यावरती इलाज करू शकलो असतो. आणि in that case I would have avoided <clears throat> this kidney damage. So we treated her, we relieved her kinking जे होतं ते. अर्थात या सगळ्याला सर्जिकल इंटरव्हेन्शन करणं गरजेचं असतं. प्रत्येक वेळेलाच सर्जिकल इंटरव्हेन्शन लागेल असं नाही आहे, पण काही गोष्टींमध्ये आपल्याला सर्जरी सोडून दुसऱ्या कुठल्याच याचा इलाज लागू पडत नाही. Then she got relieved of her pain also. Her kidney function is now for this, हे कधी 3-4 वर्षापूर्वी झालेली घटना आहे. So her kidney function is still the same, it is not deteriorated because we relieved it at least when the kidney function was about 40%. Endometriosisचा आजार असलेल्या मुलींमध्ये इंटरकोर्सच्या वेळेला किंवा शरीर संबंध ठेवताना पेन होण्याचं प्रमाण जास्त असतं आणि बऱ्याच वेळेला हे तिच्या लक्षात येत नाही आणि त्याच्यामुळे ते इग्नोर होतं. बऱ्याच वेळेला ते तिच्या सायकॉलॉजीवरती पण अफेक्ट करतं. साहजिकच आहे, कुठल्याही जोडप्याचा सुखी संसार व्हायला हवा असेल तर त्याच्यातली एक महत्त्वाची गोष्ट ही त्या दोघांमधले शरीरसंबंध कसे आहेत ही आहे आणि हे आपण मान्य करायला पाहिजे. आपण ओपनली या गोष्टीविषयी बोलत नाही कधी, पण बोलायला सुरुवात करायला पाहिजे. त्या दोघांनी एकमेकांशी तरी नक्कीच बोलायला सुरुवात करायला पाहिजे. आणि जर असं असेल की त्यांना शरीरसंबंध ठेवताना त्रास होतो आहे तर परत डॉक्टरांचा सल्ला घेणं आणि डॉक्टरांकडनं जाऊन त्यांना विचारणं की काय होतं आहे, कशामुळे होतं आहे, फिजिकली काही प्रॉब्लेम आहे म्हणून होतं आहे, मेंटली काहीतरी इश्यू आहे, इन the sense issue आहे म्हणजे काय, भीती असते, सो ती भीती आहे म्हणून आहे का, परत काहीतरी ॲनाटॉमिकल प्रॉब्लेम आहे, हे सगळं आपल्याला जाणून घ्यायला पाहिजे. त्याच्यामुळे ते प्रॉब्लेम्स कमी होण्याची पॉसिबिलिटी आहे. माझ्याकडे एक कपल आलं होतं, they were going through their divorce proceedings, okay. आणि त्यांना मी विचारलं की का, why do you want to separate? So one of the reasons was that की सर, हिला इंटरकोर्सच्या वेळेला खूप पेन होतं आणि त्यामुळे आम्हाला रिलेशन्सच ठेवता येत नाहीत. मग रिलेशन्स जर ठेवता येत नसतील तर कुठेतरी माझी घुसमट होते आणि म्हणून आम्हाला सेपरेट व्हायचं आहे. And for which even she was unwillingly willing असं म्हणू आपण, कारण तिला माहिती होतं की मला दुखतं आहे पोटामध्ये आणि कुठेतरी माझ्यामुळे ह्याला सुद्धा तो त्रास सहन करावा लागतो आहे. So yes, I am ready to separate. When we went into the depth of that, we got to know की she has got rectovaginal endometriosis आणि त्याच्यामुळे तिला इंटरकोर्सच्या वेळेला दुखत आहे. मग आम्ही हे त्या दोघांना समजावून सांगितलं. सुदैवाने बोथ ऑफ देम ॲग्रीड की ठीक आहे सर, ह्याच्यावरती जर tretment होणार असेल आणि हा प्रॉब्लेम जर सॉल्व्ह होणार असेल तर we would like to give it a try. And we did the procedure for her and her जो इंटरकोर्सच्या वेळेला पेन होता, डिस्मेनोरिया आम्ही, डिस्पॅरोनिया आम्ही म्हणतो आमच्या भाषेमध्ये, तो डिस्पॅरोनिया तिचा कम्प्लिटली गेला आणि we could save their marriage in a way. त्याच्यानंतर पुढे जाऊन त्यांना एक छान मुलगी पण आहे आता. सो कुठेतरी मला असं वाटलं की I did something good to that couple. Endometriosis या आजाराचा जे कॉम्प्लिकेशन्स आहेत त्या कॉम्प्लिकेशन्समध्ये एक महत्त्वाचं कॉम्प्लिकेशन आहे ते म्हणजे fertilityissues. Endometriosis मध्ये fertilityissues खूप जास्त प्रमाणामध्ये दिसतात. इनफॅक्ट बऱ्याच वेळेला ना endometriosis चं निदान हेच जेव्हा ती मुलगी माझ्याकडे दिवस राहत नाही आहेत म्हणून उपचार करायला येते त्यावेळेला होतं आणि मग त्याच्यावरती इलाज केला जातो आणि मग तिला प्रेग्नन्सी राहायला त्याची मदत होते. पण जेव्हा प्रेग्नन्सी राहत नाही आहे आणि endometriosis आहे त्यावेळेला अगेन बऱ्याच वेळेला सर्जिकल इंटरव्हेन्शन करणं खूप गरजेचं असतं आणि हे सर्जिकल इंटरव्हेन्शन जर एका endometriosis एक्सिजन सर्जननी केलं तर त्याच्या आउटकम्स हे खूप जास्त चांगले असू शकतात आणि तिला दिवस राहायलासुद्धा त्याच्याने खूप जास्त मदत होईल. So again I am emphasizing that it should be done by an endometriotic excision surgeon and not by a general gynecologist or not by any surgeon. So periodpain म्हणून जेव्हा एखादी मुलगी तुमच्याकडे येते त्यावेळेला ते पेन कशामुळे आहे हे जर आपल्याला बघायचं असेल तर काय करायला हवं? तर त्याच्याकरता काही तपासण्या आहेत की ज्या आपण करू शकतो. आधी साधी सोपी सोनोग्राफी आपण केली, सो त्याच्यामधनं आपल्याला गर्भाशयाच्या पिशवीला सूज आहे का, म्हणजे ॲडेनोमायोसिस नावाचा प्रकार असतो तो आहे का, स्त्री बीजकोश म्हणजे ओव्हरीज ह्या कुठेतरी गर्भाशयाच्या पिशवीला चिकटल्या आहेत का, याचा पण आपल्याला अंदाज सोनोग्राफीवरती येऊ शकतो. त्याच्यानंतर एक स्टेप पुढे जाऊन आपण MRIची मदत घेऊ शकतो आणि MRI थ्रूसुद्धा आपल्याला ह्या endometriosis किंवा ॲडेनोमायोसिसचं निदान होऊ शकतं. आणि मग लास्टली डेफिनेटिव्ह डायग्नोसिस तुला जर हवं असेल तर लॅप्रोस्कोपी करून पाहणे आणि मग कंप्लीट प्रोसिजर प्लॅन करा आणि मगच तिला लॅप्रोस्कोपीला, 3Dला किंवा रोबोटिक सर्जरीला पोस्ट करा आणि मग त्याच्यावरती दोन्ही म्हणजे निदान आणि उपचार या दोन्ही गोष्टी एकाच सेटिंगमध्ये करा. Diagnosis should be non surgical किंवा नॉन इन्व्हेजिव्ह डायग्नोसिस असायला पाहिजे आणि जेव्हा इन्व्हेजिव्ह तुला काहीतरी करायचं आहे त्यावेळेला ते थेरप्युटिक पण असायला पाहिजे, म्हणजे इलाज पण त्याचा त्याच्यावरतीच व्हायला हवा, त्याच सेटिंगमध्ये त्याच सिटिंगमध्ये व्हायला पाहिजे. आता बऱ्याच वेळेला असं होतं की पण हे सगळे इलाज आणि उपचार खर्चिक आहेत का, तर अर्थातच ते खर्चिक आहेत. म्हणजे I will not deny that की उद्याला लॅप्रोस्कोपी करायची म्हणली तर त्याला वेगळी इक्विपमेंट्स लागतात, त्या इक्विपमेंट्सला खर्च असतो आणि त्याच्यामुळे अर्थातच that all gets added up to the overall pricing of the surgery. 2Dपेक्षा 3Dचं pricing जास्त आहे, 3Dपेक्षा रोबोटिकचं प्रायसिंग जास्त आहे. हे सगळे इलाज जे आहेत हे इन्शुरन्समध्ये कव्हर होतात, त्यामुळे बऱ्याच वेळेला तिला स्वतःच्या खिशातनं पैसे घालायची गरज पडत नाही. अनफॉर्च्युनेटली अजून आपल्याकडे सरकारी यंत्रणेमध्ये एवढ्या हाय लेव्हलच्या प्रोसिजर्स करायची जी मशिनरी आहे ती सगळीकडे उपलब्ध नाही. मोठ्या मोठ्या सरकारी रुग्णालयांमध्ये सुद्धा आत्ता लॅप्रोस्कोपीचं इक्विपमेंट आलेली आहेत आणि तो इलाज तिथेही टू सम एक्सटेंट होऊ शकतो, परंतु त्याचं प्रमाण अगदीच 5% 10% आहे. 90% of them have to take the treatment outside in the private setup where obviously त्यांना थोडंसं जास्त पैसे द्यायला लागणार आहेत. Endometriosis आहे किंवा नाही आहे याचं निदान करण्याकरता किंवा पोटात दुखतंय पाळीच्या वेळेला म्हणून आपण पहिल्यांदा कोणाकडे जातो तर आपण आपल्या जनरल gynecologist कडे जातो, राईट? आणि मग आपण असा विचार करतो किंवा असा आपला समज आहे की एकदा आपण आपल्या गायनॅकॉलॉजिस्टकडे गेलो की पुढच्या सगळ्या गोष्टी will be taken care of by the gynaecologist. पण आमच्या क्षेत्रामध्ये सुद्धा गायनॅकॉलॉजी ही खूप वाईड टर्म आहे. सो त्या टर्ममध्ये सुद्धा बऱ्याच सब स्पेशालिटीज आहेत. उदाहरणार्थ फर्टिलिटीची tretment करणारे किंवा IVFची tretment करणारे हे जनरल गायनॅकॉलॉजिस्टपेक्षा वेगळे असतात आणि म्हणून आपण नेहमी बघतो की IVF clinics ही वेगळी आहेत than a general gynaecologist. Similarly <clears throat> endometriosis या आजारावरती उपचार करणाऱ्या गायनॅकॉलॉजिस्टचं ट्रेनिंग हे वेगळ्या प्रकारे केलं जातं किंवा होत असतं. So it is also to be recognised as a separate sub speciality amongst gynaecologist आणि त्यामुळे त्याचे उपचार प्रत्येक जनरल गायनॅकॉलॉजिस्टच करू शकेल असं नाही. निदान करू शकेल का? हो, निदान नक्की जनरल gynecologist पण करू शकतो, पण ते निदान झाल्यानंतर त्याची tretment करायची जबाबदारी ही एंडोमेट्रिओटिक एक्सिजन सर्जन नावाचा एक प्रकार असतो, त्यांनी करावी. कारण उद्याला जर सर्जिकल इंटरव्हेन्शन लागलं, ऑपरेशन करायची वेळ आली तर त्यांचं एक्सपर्टीज हे जनरल गायनॅकॉलॉजिस्टपेक्षा जास्त आहे. आणि म्हणून आपण आपल्या शहरामध्ये किंवा आपल्या आजूबाजूला endometriosis एक्सिजन सर्जन कोण आहे याचा थोडासा अभ्यास करायला पाहिजे आणि त्या व्यक्तीकडनं ते उपचार करून घेतलेत तर ते जास्त योग्य होईल. उदाहरणार्थ आपण जेव्हा ही tretment करतो त्यावेळेला वेगवेगळ्या प्रकारे ही tretment केली जाऊ शकते. ओपन सर्जरी आपण ज्याला म्हणतो ती, त्याच्यानंतर आलेली सर्जरी म्हणजे लॅप्रोस्कोपिक सर्जरी. कन्व्हेन्शनल सर्जरीपेक्षा 2D लॅप्रोस्कोपीमध्ये प्रिसिजन जास्त आहे, 2Dपेक्षा 3D लॅप्रोस्कोपीमध्ये प्रिसिजन जास्त आहे. आणि आता लेटली रोबोटिक सर्जरीसुद्धा आपल्याकडे बऱ्यापैकी यायला लागल्यात. त्याच्याने प्रिसिजन तर आणखीन जास्त वाढतं, कारण तिथे तुझ्या हँड movement ज्या आहेत त्या हँड मुवमेंट्स जो डिफरन्स असतो ना तो येत नाही, कारण तिथं ते स्टॅबिलाइज्ड आर्म्स आहेत. ओके, सर्जिकल इंटरव्हेन्शनची गरज आहे का नाही आहे हे सुद्धा जास्त त्या एक्सिजन सर्जनला कळतं than a general gynaecologist. Extent of the disease काय आहे ह्याचं शिक्षणसुद्धा किंवा ह्याच्यातलं नॉलेज म्हणा किंवा एक्सपर्टीज म्हणा हे त्या endometriosis एक्सिजन सर्जनकडे जास्त असणार आहे. त्याच्यामुळे either you go directly to an endometriosis excision surgeon किंवा आपल्या गायनॅकॉलॉजिस्टला विचारून त्यांच्या थ्रू त्या व्यक्तीपर्यंत जर आपण पोचलो तर याच्यावरचा इलाज जास्त योग्य पद्धतीने होईल. कारण जनरल गायनॅकॉलॉजिस्टने समजा ही उपचार करायचा प्रयत्न केला तर तो अर्धवट होण्याची शक्यता खूप जास्त असू शकते आणि त्याच्यामुळे the suffering of that woman may continue. ह्यामुळे योग्य व्यक्तीकडे जाणं आणि योग्य व्यक्तीकडनं ती प्रोसिजर करून घेणं हे महत्त्वाचं आहे. endometriosis चं डायग्नोसिस झालं आहे, निदान झालं आहे, त्याच्यावरती उपचार करायची वेळ आली आहे, तर मला खूप वेळेला एक प्रश्न विचारला जातो की सर, ही tretment झाल्यावरती मी याच्यातनं पूर्णपणे बरी होईन का? ओके, तर अनफॉर्च्युनेटली माझं उत्तर त्याचं नाही असंच असतं. का? कारण ज्या कारणामुळे हे endometriosis होतं आहे ते काय आहे की पिरियडच्या वेळेला ते एंडोमेट्रियम गर्भाशया सोडून बाहेर जातं आणि ते तिथं पुन्हा जिवंत होतं, म्हणून endometriosis होतो आहे असं आपण जर विचार केला किंवा गृहीत धरलं तर जोपर्यंत त्या स्त्रीला पाळी येत राहिली आहे तोपर्यंत हा आजार पुन्हा उद्भवण्याची शक्यता आहे, करेक्ट? आणि म्हणून जेव्हा सर्जिकल इंटरव्हेन्शन केलं जातं त्याही वेळेला ऑपरेशननंतर आम्हाला तिला काही औषधांवरती ठेवायला लागतं, सो that याची ॲक्टिव्हिटी कमी राहील किंवा रिकरन्सला लागणारा वेळ जो आहे तो वेळ वाढेल. म्हणजे 2 वर्षामध्ये परत काहीतरी करायची वेळ आली, त्याच्याऐवजी 10 वर्ष लागली किंवा 12 वर्ष लागली, असं होऊ शकतं. So it's always a combination of surgical intervention plus medical management, किंवा जर सर्जिकल इंटरव्हेन्शनची गरज नाही आहे तर फक्त मेडिकल मॅनेजमेंट. पण म्हणजे सर्दी खोकला झाला आहे, 5 दिवस मी औषध घेतलं आणि औषध घेतल्यावरती सर्दी खोकला गेला, मग परत कधीतरी जेव्हा पुन्हा आला त्यावेळेला मी ती औषधं घेतली, असं याचं होत नाही. जसं डायबिटीस, ब्लड प्रेशर, थायरॉईड हे आजार असे आहेत की ज्याच्यामध्ये तुला आयुष्यभर tretment घ्यावी लागते, तसंच ह्या आजारामध्ये सुद्धा तुला कुठल्या ना कुठल्या स्वरूपाची tretment ही आयुष्यभर घ्यायला लागू शकते. बऱ्याच मुली आणि त्यांचे पालक असे आहेत की जे पिरियडच्या वेळेला पेन होत असूनसुद्धा मुलीला डॉक्टरांकडे घेऊन जायला घाबरतात म्हणा, किंवा त्यांना असं बऱ्याच वेळा असं वाटायचं की एकदा डॉक्टरकडे गेलं की काहीतरी <clears throat> इलाज चालू करतील ते, काहीतरी उपचार सुरू करतील ते, म्हणून त्यापेक्षा जाणंच टाळूया. अशा लोकांना माझा एक सल्ला राहील की कृपया करून असं करू नका, कारण तसं केलं आज तर उद्याला तुमच्याच मुलीला आणखीन जास्त प्रमाणामध्ये ह्या सगळ्या गोष्टींना सहन करावं लागणार आहे. त्याच्यामधनं निर्माण होणारे ज्या कॉम्प्लिकेशन्स आहेत, मी म्हणलं तसं उदाहरणार्थ की दिवस राहायला अडचण आली, उद्याला लग्न झाल्यानंतर दिवस राहायला अडचण येते म्हणून जर ती डॉक्टरकडे गेली आणि endometriosis त्यावेळेला डायग्नोज झालं की जे खरं म्हणजे लग्नाच्या अगोदर घरी असतानाच पोटात दुखत होतं, त्याच वेळेला ते सुरू झालेलं होतं, पण केवळ मी डॉक्टरकडे त्यावेळेला गेली नाही म्हणून त्याचं प्रमाण वाढलं, असं झालं तर आपल्यालाच त्याचं उद्याला वाईट वाटणार आहे. त्याच्यामुळे let the doctor decide की याला खरंच इलाजाची आवश्यकता आहे किंवा नाही आहे, endometriosis आहे का नाही आहे, या सगळ्या गोष्टींचा निर्णय किंवा त्याचं डायग्नोसिस हे डॉक्टरला करू द्यावं, आपण स्वतःच करण्यापेक्षा. त्याच्यामुळे जरूर तुमच्या डॉक्टरांकडे जा आणि कोणीही उगाचच तुम्हाला tretment सांगणार नसतं. कुठलाही डॉक्टर हा उगाचच tretment करत नसतो, ज्यांच्यामध्ये जेव्हा गरज आहे त्याच वेळेला तो करत असतो, हे मी अगदी ठामपणे सांगेन.